नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी गावामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती साजरी. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी गावामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती भव्य मिरवणूक व फटाक्यांची आतिषबाजी. मिरवणुकीमध्ये कुमारी प्रांजल उदे हिने राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची भूमिका साकारली. ते मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण ठरले. या मुलीच्या भूमिकेने ग्रामस्थांचे लक्ष वेधले. प्रमुख उपस्थिती लोकनियुक्त सरपंच सौ सुवर्ण सुरेश बनकर यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. महेंद्र नारायण तांबे, बाजार समिती सदस्य सुरेश पंढरीनाथ बानकर, राहुरी तालुका भाजपा अध्यक्ष नानासाहेब झुंजारे, राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हाध्यक्ष बाळासाहेब वाकडे, ग्रामपंचायत सदस्य राहुरी तालुका वारकरी संप्रदाय अध्यक्ष बाळकृष्ण बनकर घाडगे, भाऊसाहेब ग्रामसेवक विजय बनकर, डॉक्टर अंकुश बारकळ उपस्थित होते. जगदाळे सर यांनी आपल्या अमृतवाणीतून व्याख्यान दिले. त्यांच्या व्याख्यानाने सर्वजण भावूक झाले व चांगदेव भिसे, विलास वाकडे, सुखदेव वाकडे, संदीप भिसे, किशोर सरोदे, योगेश घुगरे उपस्थित होते.
जुलमी सत्तेने केला होता छळ, लुटून नेले होते सोने. गावाला बांधले गावकूस, गावाला दिले गावपण. गावाला बांधले गावकूस, गावाला दिले गावपण. जसा निघावा शिंपल्यातून मोती, अहिल्यादेवींची साजरी करू जयंती. जसा निघावा शिंपल्यातून मोती, साजरी करू अहिल्यादेवींची जयंती. खरं तर सालबादप्रमाणे चालू असलेल्या या कार्यक्रमात तुम्ही मला अहिल्यादेवींची भूमिका प्राप्त करून दिली, त्याबद्दल खरं मी सर्व गावकऱ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते. बारव आणि धर्मशाळा आजही दिसतात गावोगाव. बारव आणि धर्मशाळा आजही दिसतात गावोगाव. आणि त्याचमुळे अहिल्यादेवींचे आजही घेतले जाते नाव. आणि त्याचमुळे अहिल्यादेवींचे आजही घेतले जाते नाव. राण्या कित्येक झाल्या. सत्तेने केला होता छळ, लुटून नेले होते सोने. जुलमी सत्तेने केला होता छळ, लुटून नेले होते सोने. गावाला बांधले गावकूस, गावाला दिले गावपण. गावाला बांधले गावकूस, गावाला दिले गावपण. जसा निघावा शिंपल्यातून मोती, अहिल्यादेवींची साजरी करू जयंती. जसा निघावा शिंपल्यातून मोती, साजरी करू अहिल्यादेवींची जयंती.
खरं तर सालबादप्रमाणे चालू असलेल्या या कार्यक्रमात तुम्ही मला अहिल्या.
तेव्हा महाराष्ट्राचा इतिहास नव्हे, सबंध अहिल्या वर्ताचा इतिहास. मी अहिल्या वर्त म्हणालो. काय अहिल्या वर्त हे नाव मीच दिलंय, खरं सांगतो. हे नाव मी भारत देशाला देऊन टाकलंय. म्हणजे माझ्या देशाला खरं नाव द्यायला पाहिजे अहिल्यावर्त. आम्ही काय जिल्ह्याचं नाव बदलतोय? अरे देशाला द्या अहिल्यावर्त नाव. इतकं महान कार्य आहे त्यांचं. या देशाचा इतिहास घडवणारा एक महान इतिहास घडणारा तो प्रसंग आहे. आमची सात आठ वर्षाची चिमुकली आहे, मानकोजी शिंदे यांची कन्या, त्या चोंडी चोंडी गावच्या पाटलाची कन्या आहे. आणि एक कार्यक्रम आहे तिथे, एक शंकराचं मंदिर आहे काठावर, त्या मंदिरावर आई सोबत आली आहे. आई मंदिरामध्ये आहे आणि ही चिमुरडी आपल्या मैत्रिणी सोबत एक छान अशी शंकराची पिंड बनवते. पाच पंचवीस हजारांची घोडदौड त्या नदीतून पाहते आणि हिने पिंडीला कवळी घातली आहे, यासाठी की या घोड्यांच्या पावलांनी मी बनवलेली पिंड उधळून जाऊ नये म्हणून. तिच्या सोबत असलेल्या घोडा त्यांनी ताणला आणि मागे वळून आले. त्यांच्यासोबत मल्हारराव होते. खाली उतरले, त्या मुलीला पकडलं. बाळ, तुझं नाव काय? आणि आम्ही एवढे आलो, तू घाबरली का नाहीस? अगं तुला लागलं पाय घोड्यांच्या टापाखाली तू तुडली गेली असतीस. त्या छोट्या अहिल्याने बाणेदार उत्तर दिलं. ती म्हणाली, मी जे घडवलंय, आठ वर्षाच्या मुलीचं उत्तर ऐका, इतिहास सांगतोय मी बोलत नाही, इतिहासातल्या पानात लिहिलेले वाक्य वाक्य आहे ते. ती आठ वर्षाची अहिल्या म्हणते, मी जे घडवलंय ते मी कधी मोडू देणार नाही.
राहुरी प्रतिनिधी चांगदेव भिसे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.